नवरी पण <laughs> आता तुम्हाला काय वाटतय की लीला आलेली आहे ती काहीतरी लीला दाखवून त्याला हसवेल असं वाटतंय तुम्हाला नक्की लीला काय वाटतंय तुला पुढे कसं काय काय होणार आहे तू लग्न करणार आहेस का इथून सुरुवात आहे सगळ्यात पहिल्यांदा कारण काय नाही काय म्हणते आणि काही त्याच्या प्रेमात पडते कुठे लीला ते अजून प्रेमात पडलेली नाहीये पण मी ते हसत नाही त्यावर मी सांगते की एवढं नक्की की जोपर्यंत लीला आहे ज्यांच्या आयुष्यात येत नाही तोपर्यंत ते हसणार नाही हे खरे की नाही हे जे याच्यावरती सुद्धा हसलेलं आहे कॅरेक्टर फुल कॅरेक्टर या कमाल या पण सांगू का की सतत असा सिरियस चेहरा करून आपण एखाद्याला पाहिले की आपलं काय माणूस आहे हा पण हा माणूस कोण दिसतो त्याच्यात सुद्धा बंद हे मला असं वाटतं हे सगळं क्रेडिट आहे त्यांचं आणि जरा जोर काय म्हणून त्यांच्यासाठी झालं पाहिजे इतकं सुंदर कॅरेक्टर पकडणं आणि ते पोटरे करणं हे खरंच खूप मोठी गोष्ट असते वगैरे देऊया मग काय ठेवूया आपण हसमुख राय काय हसवायच काय वाटतं काय ठेवलं पाहिजे अभिराम छाने हिटलर नको अभिराम छान काय वाटतंय तुम्हाला ते आलं बघण्याच्या कार्यक्रमामध्ये एक आलेले असतात माहिती का तुम्हाला अति अभिती असते ती मध्येच काहीतरी बोलत असते तशा ते बसलेले

तुमच्यासाठी काय पण बर हा बदले आ, लीला बदले अरे बदला बदला बालकांनी बदलले 99 ना तर काय आहे बरोबर ना मग मला माहिती ना अनुभव आहे मला पूर्ण 99 30 पूर्ण 99 ना असंच पाहिजे देव बरोबर दे तिथे शिव म्हणजे मला असं डे पेक्षा त्यांच्याकडे रक्षाबंधन जोडत असेल भाई हा बर तर आता आपण तुम्हाला काय आवडतं मला आपण काय बघस्पूर्ण अनेक मालिकांबद्दल आपण बोललो बरोबर ते आले आणि बोलत होते मी त्यांना बोलण्याची तर संधी देईन पण पटकन जर तुम्हाला काही हिटलरला सांगायचं असेल किंवा लीला सांगायचं असेल तर तुम्ही काय सांगाल मग काय आवडतं तुम्हाला या मालिकेतलं हे काय तुम्ही सांगाल बरं सांगा बरं कोण सांगताय पटकन मी माहीत देतो हा त्यांना माहीत देतो माहीत देतो माहीत देतो तुम्हाला दोघांच काय होणार आहे भरत मिळत तुम्ही स्टेप बाय स्टेप करत चाललेला आहात पण काय आपल्याला सत्तावीस तारखेपासून आम्हाला पाहायला मिळणार आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीये की शो किती फास्ट पेस्ट आहे काहीतरी होतच असतं शो मध्ये हे ऍक्च्युली तुम्हालाच नाही आम्हाला पण तसंच वाटतं शूट करता नाही कारण तो शूट करत असतो आणि खूप एक्साइटिंग गोष्टी चाललेल्या असतात आजूबाजूला पण आता मजा आता ती सांगितली की मग सगळं सांगितलं तर मजा राहणार नाही ऍक्च्युअली सो पेशन्स ठेवून जे तुम्ही प्रेमाने बघताय शो ते बघत राहा आणि खूप चांगलं काय काय होणार आहे पुढे खूप उतार चढाव आहेत आणि खूप कलरफुल गोष्टी खूप अमेझिंग गोष्टी होणार आहेत सगळे कॅरेक्टर तुमचे जे कलाकार आहेत सगळे मी आणि लिलासने फक्त पण बाकीचे पण जे कलाकार आहेत ते एवढे सुंदर काम करतात तर त्यांचं पण खूप चांगला ट्रॅक आहे पुढे पण बघत राहा खूप मजा येणार आहे एक धुमालचा शो पुढे सो थँक्यू असाच फ्रेंडमेंट बर एजेचं लग्न आहे एवढं मोठं लग्न आहे बरोबर की नाही एवढे श्रीमंत आहात तुम्ही बरोबर ना काय आमची पाच पन्नास ताखा वाढली तर काय फरक पडणार आहे वा बर एक एक शेवटचा प्रश्न जाता जाता आपल्या सगळ्यांसाठी की हिंदीमध्ये तुम्हाला आम्ही पाहिलेलं आहे बरोबर आहे तर आता मराठी मध्ये काम करत असं कसं वाटतं आईसाठी काम करत आहात आईसाठी करण्यासाठी आपण आलो पण आता ही मालिका करताना मराठी होण्याचा अभिमान होताच मला पण काय होतं की देशभर आम्ही ट्रॅव्हल केलंय बाबा माझे आर्मी मध्ये होते तर आ, आई माझी शिक्षिका आहे तर त्यामुळे सगळीकडे आम्ही फिरलोय हो सगळीकडचं कल्चर पाहिलंय पण शेवटी पुण्यात येऊन जे आम्ही बेस केला ते पुण्यासारखी जागा नाही मुंबईसारखी ठाणे आणि पुणे मला खूप सिमिलर वाटतं त्या दृष्टिकोनात सो मला मजा येते मराठी करताना आणि कल्चर आपल्या लोकांमध्ये जास्ती काम करायला जास्ती मजा येते घरात घटपण येतं आणि घरात सगळे लोक असतात फॅमिली सारखं वाटतं आणि ते मला खूप आवडतं कम्फर्ट फिलिंग करेक्ट आहे करेक्ट आहे ठाणे आणि पुणे खरंच साम्य आहे दोघांमध्ये फक्त एकच फरक आहे ठाण्यात अपमान होत नाही नाही पण मी हे काय तुम्ही घेतलंय आधार कार्डावरच मी नाही आणि हा मी चला आपण लीलाला विचारूया लीला तू काय सांगशील आता या हिटलरला कशा पद्धतीने सरळ करणार आहेस किंवा काय लग्न तरी करणार आहेस की नाही तुझ्या मनात काय मी उखाने येते आहे जे आता कसं होतं आणि आम्ही एकत्र येतो का एकत्र आलो लग्न झालं म्हणून की आम्ही तरी पण आम्ही एकत्र येतो की वेगळेच राहतो हे खूप होणार आहे पुढे काय काय त्यासाठी नक्की तुम्ही आमच्या सिनेमा वा तू लोन जेची जयराती केलीस आता लसूण चटणीच्या जे जयरातीसाठी बाहेर लोक जमले आहेत तू तू ही कृषी तरी छान बदलले करशील कृषी पण खूप मजा आली ना आता आपण यांचं औक्षण करून घेऊया औक्षण करायला या सगळ्यांना धोका पण लागूया